नमस्कार मंडळी, मी धराज गाडी कोकणची हवा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. तुमका माहीत असात मी चिंगळांका गेल्लाय, एक व्हिडिओ टाकलाय, तुम्ही नक्कीच बघा. आणि आज चिंगळांची रेसिपी दाखवणार आहे कशी करतात ती, म्हणजे चिंगळांचा कालान. तर चला मग तुमका आधी चिंगळा कशी नीट करतात ती दाखवतोय आणि मग चिंगळांचा कालन कसा बनवतात तो दाखवतोय. चला तर मग. तर ह्या बघा नीट करून घेतला, हे बघा अशी नीट करायची, थांबा दाखवतोय एक दाखवा नीट करून येता. हे बघा अशी टकली या करायची, मोडायची, टकली मोडायची आणि शेपूट मोठी असली तर शेपूट काढून टाकायची, एवढाच, जास्त नाही. तर नीट करता आम्ही, मग कालन कसा बनवतात ते दाखवतोय. चला तर मग. तर या बघा वाटाप लावून घेतलेला आणि याकडे बघा चिंगळा, हे बघा चिंगळा, एक कुर्ली पण गावलेली, हे मोठं शेवट पण आहे. तर बघूया कसे करता ते बघा. तयारी चालू आहे, गॅस पेटवला नाही बघा, तिकडे भात ठेवलेलो आहे, तेल टाकतात. आणि या बघा या माशाचा वाटाप तसाच केलेला आहे, या वाटाप तडतडाक लागला. पप्पा करतात.
काम असला तर काम.
तर मंडळी बघा, आता चिंगळा टाकतात. बघा, अशी टाकायची. हे बघा, आपल्या पाहिजे तेवढं पाणी ओतायचा, म्हणजे घरातली माणसं त्याचं बघून.
घन होत परत. म्हणून पात हे करते पाहिजे जरा.
पाणी ओतून ठेवायचं, होऊन दे जरा घन पातळ.
कोकमा नंतर टाकतोय.
हे बघू शकता. कोकमा टाकतात. आता 25-30 मिनिटं अधिक ह्या करूक द्यायचा, चांगला शिजाक द्यायचा. या बघा, सार झाला चिंगळाचा कालन. हे बघा, तुम्ही खाताय. चला तर मग.